आपण पाहत आहे महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश क्वलर्स अँड सराफ फडसर पुणे मुंबईतील पवई परिसरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे इथे एका व्यावसायिकाला त्याच्या मित्राने ब्लॅकमेल करत तब्बल ऐंशी लाखांची खंडणी मागितली हे प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही तर आरोपीनं अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी देत व्यावसायिकाच्या पत्नीकडेही शरीर सुखाची मागणी केली आहे आरोपी मागील सहा महिन्यांपासून व्यावसायिकासह त्याच्या पत्नीला त्रास देत होता अखेर आरोपीच्या सततच्या त्रासाला कंटाळून पीडित व्यावसायिकानं पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केला आहे पोलिसांनी मारण्याची धमकी खंडनी आणि ब्लॅकमेलिंगच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला जॉन परेरा असं गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचं नाव आहे आरोपी परेरा हा मागच्या सहा महिन्यांपासून पवईतील व्यावसायिक आणि त्यांच्या पत्नीला ब्लॅकमेल करत होता मिळालेल्या माहितीनुसार आरोपी परेरा हा पीडित व्यावसायिकाचा मित्र आहे त्याच्याकडे व्यावसायिकाचे काही अश्लील व्हिडिओ होते ज्यामध्ये व्यावसायिकाची पत्नी आणि त्यांच्या मैत्रिणीचे देखील काही अक्षपार्य फोटोज आरोपीकडे होते हेच फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी आरोपीकडून दिली जात होती आरोपीनं संबंधित फोटो व्हायरल करण्याची धमकी देत व्यावसायिकाकडे तब्बल ऐंशी लाखांची मागणी केली होती पैसे दिले नाही तर सर्व खाजगी फोटो तक्रारदार व्यावसायिकाच्या नातेवाईकांच्या आणि ऑफिसच्या ग्रुपवर व्हायरल करू अशी धमकी आरोपी देत होता ऑगस्ट दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आरोपीकडून सातत्याने ब्लॅकमेल केलं जात होतं आरोपी वरून कॉल करून ब्लॅकमेल आणि धमकी देत होता अखेर आरोपीच्या सततच्या त्रासाला कंटाळून पीडित व्यावसायिकाने पवई पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे पोलिसांनी जीवे मारण्याची धमकी ब्लॅकमेलिंग आणि खंडणीच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय हा गुन्हा अंधेरी परिसरात घडल्याने पवई पोलिसांनी हे प्रकरण डी एन नगर पोलिसांकडे बरेक केले याबाबतचे काही पुरावेही पोलिसांनी डीएन नगर पोलिसांना दिले आहेत पोलिसांनी अद्याप आरोपीला अटक केली नाही लवकरच आरोपीची चौकशी केली जाईल त्यानंतर त्याला बेड्या ठोकल्या जातील अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ प्रसर पुणे